वळूयात पुढच्या बातमीकडे. सत्तेशिवाय राहू न शकणारे चार जण पक्ष सोडणार असा गौप्यस्फोट काँग्रेस प्रदेशाध्यक्ष यांनी केलाय. एनडीटीव्हीवर त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. पक्ष सोडणारे चार जण माजी आमदार असल्याचं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. पक्षात लवकरच तालुका पातळींवर फेरबदल दिसेल असंही त्यांनी म्हटलंय.
सत्तेशिवाय कामं होत नाही आणि म्हणून सत्तेमध्ये जायचं. त्यामुळे विचाराची ऐसी की तैसी ती जी एक परंपरा असते, लिगसी असते, तिच्याशी काही घेणं देणं नाही.
हम्म.
आपण सत्तेच्या आसपास असलो पाहिजे. हे एक राजकारणामध्ये एक अपरिहार्य चित्र भासवण्याचा प्रयत्न होत आहे.
हम्म.
हा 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 चुकीचा आहे. नाही, ही काही ज्यांच्याबद्दल बोलल्या जातं किंवा जे जाणवतं आहे अशी तीन चार नावं जरूर आहेत, अजूनही तीन चार नावं आहेत की ज्यांच्या संदर्भामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी कानावर येतात आहे.
अजूनही
आता यांना पक्ष अडचणीत आहे, पक्षाने ताबडतोब कारवाई केली ते काही शक्य नाही. त्यामुळे काँग्रेसची राजकीय एकंदरीत जी बाजू आहे ती बघता ही काही परिस्थिती केविलवाणी लगेच काढून टाकावं
ही पश्चिम महाराष्ट्रातली जास्त नावं असावीत, तालेवार राजकारणी.
नाही, पश्चिम महाराष्ट्रातली नाहीत.
<laughs> मग तुमच्या विदर्भातले आहेत.
नाही ती
अधूनमधून माजी प्रदेशाध्यक्षाचं नाव पण येतं.
नाही सत्ती कोणी त्यातला आमदार नाही आहे, त्याच्यामुळे हां याच्यातले जे आमदार आहेत त्यापैकी हे नाव नाही.
अच्छा, ही पण तुम्ही हिंट देऊन ठेवली.
हे नावं तीन चार जी जी नावं आहेत ती अशा स्वरूपाची की जे काँग्रेसचे पदाधिकारी राहिलेले आहेत, माजी आमदार आहेत, अशा स्वरूपाची लोकांची नावं आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ते जातीलच असं भाष्य नाही. संग्राम थोपटेंना त्यावेळेस काँग्रेसनी त्यांना जे पक्षश्रेष्ठींनी काँग्रेसनी सांगितलं होतं की या पाच वर्षात तुम्हाला मंत्रिपद असेल किंवा एक महत्त्वाची जबाबदारी पक्षाच्या माध्यमातून दिल्या जाईल. अध्यक्ष कोण असावा हा काँग्रेसचा अधिकार होता. काँग्रेसने नाव निश्चित केलं आणि काँग्रेसने नाव निश्चित करून मित्रपक्षांनाही ते कळवलं, त्याच्यात कोणाचाही विरोध हा नव्हता. मात्र जेव्हा निवडणूक लावण्याच्या संदर्भामध्ये जी मॅन्डेटरी होती, जी संवैधानिक जबाबदारी होती की ती राज्यपालांनी लावली पाहिजे, हे बंधन होतं. मात्र एक विकृत स्वरूपाचे एक कोश्यारी प्रकरणाचा अध्याय महाराष्ट्रात त्यावेळेस सुरू होता आणि ते संपूर्णतः हे देवेंद्र फडणवीसांचं ऐकत होते. त्यामुळे देवेंद्रजींनी कूटनीती वापरून ती जागेची निवडणूक लागू दिली नाही. जसे बारा आमदार जे आहे राज्यपाल नियुक्त, हे त्यांनी यादी प्रकाशित होऊ दिली नाही, राजपत्र निघू दिलं नाही. तेव्हा देवेंद्रजींनी ती निवडणूक लागू दिली नाही आणि तेव्हा निवडणूक लागली असती तर संग्राम थोपटे हे विधानसभेचे अध्यक्ष झाले असते.